सचिन जाधव आत्महत्या करून रस्त्यात त्याची बायको सात महिन्याची गर्भवती होती सात महिन्याची ते बाबा ताण्या वाजवता विजय आला नालाय काय बाबा ताण्या वाजवता विजय नाही आला नालाय का, ना का, का, ना का तो सचिन जाधव आम्ही तो परभणीचा त्याच्या घरी जेव्हा आम्ही गेलो ते सोयाबीन चौतीसशे रुपये विकावं लागले चौतीसशे रुपये आमच्या सोयाबीनचे भाव जाहीर झाले होते खरेदी केंद्रात पाच हजार पाहिजे होते पण पैसा भेटत नाही एक एक वर्ष वर्षाने विकले आणि व्यापाऱ्यानं अर्धे पैसे दिले नाही तो तक्रार करायला गेला व्यापाऱ्यानं फोन केला ठाणेदार त्याच्या बाजूने उभारायला पैसो साथ हा पैसा और सत्ते का खेल आहे तुम्हाला काही गेम नाही न शकता येता येता ये चील मनात आली संताप होता वायझनची बॉटल घेतली सचिन जाधव आत्महत्या करून रस्त्यात गेला त्याची बायको सात महिन्याची गर्भवती होती सात महिन्याची आला ना का थोबाड सात महिन्याची गर्भवती होती सात महिन्याच्या गर्भवतीनं आमच्या बहिणीनं आत्महत्या केली मोठा सात महिन्याचे भाव होते मी गावात भेटायला गेलो होतो